तू तेच आहेस भाग 40. मॉम, तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. त्यांना सवयच आहे समोरच्याचं मन दुखावण्याची. तुम्हाला तर आत्तापर्यंत त्यांच्या बोलण्याची सवय व्हायला हवी होती आणि त्यांना उत्तर देण्याचं शिकायला हवं होतं. पण तुम्ही असं शांत राहतात म्हणून त्या तुम्हाला जास्त बोलतात. ज्या दिवशी तुम्ही त्यांना उत्तर देणार त्या दिवशी त्यांना त्यांची चूक समजेल. इशिका म्हणाली. इशिका, ते आपल्यापेक्षा मोठ्या आहे. मोठ्यांना कसं उलट उत्तर देणार? काजल म्हणाली तसे तिने डोळे फिरवले. मॉम, तुम्ही इतक्या सुंदर आहात, इतक्या सेक्सी आहात, आजही हॉट दिसतात, पण तुमचे विचार खूपच जुने आहे. जर समोरचा आपली चूक नसताना आपला अपमान करत असेल तर तो लहान असो नाहीतर मोठा, तेव्हा त्याला त्याची चूक दाखवणं खूप गरजेचं असतं. नाहीतर त्याला नेहमी आपली अपमान करायची सवय लागते. तो आपल्याला गृहीत धरायला लागतो. इशिका म्हणाली. इशिका, तू आत्ताच प्रवासातून आली आहे, दमली असशील, जरा आराम कर. काही काय बोलते, चल. काजल तिचा हात पकडून तिला तिच्या रूममध्ये घेऊन गेली. मॉम, मी खरंच सांगत आहे, तुम्हाला बदलण्याची खूप गरज आहे, नाहीतर या आजीसाहेब तुमचं जीणं मुश्किल करतील. ती म्हणाली, पण काजलने तिच्याकडे लक्ष दिलं नाही. गर्व, आपले खूप सारे दुश्मन आहे. त्यातून जान्हवीला कोणी मारलं हे कळायला आपल्याला का उशीर लागत आहे माहीत आहे? विराज म्हणाला तसा भार्गव सिरियस झाला. तुम्हाला माहीत आहे जान्हवीला कोणी मारलं ते? तो म्हणाला, कारण की जान्हवी हा विषय त्याच्यासाठी खूप सिरियस होता. त्यात आता इशिका होती. तिच्या जीवाला धोका होऊ शकतो म्हणून तो तिची खूप काळजी घेत होता. आत्ताही त्याला कोणावर विश्वास बसत नव्हता म्हणून तो तिला स्वतःसोबत घेऊन आला. कदाचित हो. मला ज्या व्यक्तीवर डाऊट आहे तोच व्यक्ती हे सगळं करू शकतो, कारण तोच व्यक्ती आहे जो आपलं सिक्रेट शोधून काढू शकतो. त्यानेच जान्हवीविषयी माहिती मिळवली असेल आणि तिचा जीव घेतला असेल. विराज कोड्यात बोलत होता. भार्गवला काही समजत नव्हतं. डॅड, स्पष्ट बोला, तो व्यक्ती कोण आहे? फक्त एकदा त्याचं नाव सांग, त्याची सगळी कुंडली मांडतो मी. भार्गव म्हणाला तसा विराजने त्याच्या खांद्यावर हात ठेवला.
वीर प्रताप सिंग, तेजपूरचा राजा, त्याने स्वतःचं साम्राज्य स्थापित केलं आहे. तिथे काही कारणानिमित्त आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. मोठं फंक्शन होतं. तिथे बरेच मोठमोठे लोक आलेले होते. आम्ही पूर्ण फॅमिली गेलो होतो. वीर प्रताप सिंग याची बुवासा अवंतिका, ती माझ्यावर आधीपासून प्रेम करत होती आणि ही गोष्ट तिने तिच्या भावाला म्हणजे प्रताप सिंगला सांगितली आणि त्यांनी आईसाहेबांसोबत आणि बाबासाहेबांसोबत याविषयी चर्चा केली. त्या दोघांनाही ती आवडली होती आणि म्हणून त्या दिवशी त्या फंक्शनसाठी आईसाहेब आणि बाबासाहेब मलाही घेऊन गेले. पण जेव्हा तिथे हा विषय निघाला तेव्हा मी तिला स्पष्ट नकार दिला होता. कदाचित तिला तो नकार सहन झाला नाही आणि त्यानंतर तिने आत्महत्या केली. विराज भार्गवला जुन्या गोष्टी सांगत होता. पण त्याचा जान्हवीच्या मृत्यूशी काय संबंध? त्याने जान्हवीला का मारलं? भार्गवला तेच कळत नव्हतं. कसं आहे ना भार्गव, जेव्हा समोरचा दुश्मन बदल्याच्या आगमध्ये असतो तेव्हा तो विचार करत नाही. त्याला फक्त बदला घ्यायचा असतो आणि कसाही करून त्याला त्या व्यक्तीला त्रास द्यायचा असतो. त्याच्यासाठी तो कोणत्याही निष्पापाचा बळी घ्यायला मागे पुढे बघत नाही आणि जान्हवीच्या बाबतीत तेच झालं. मला हे सगळं खूप उशिरा कळलं, कारण की त्यांचा आधी टार्गेट काजल होती. पण ते कधीच काजलला काही नुकसान पोहोचवू शकले नाही, कारण मी काजलसाठी तशी सिक्युरिटी हायर केलेली होती. पण ते हा बदला जान्हवीवर घेतील याचा मी जराही विचार केला नव्हता. विराज म्हणाला तसा भार्गव काही वेळ शांत बसला. मला तेव्हा माहीत नव्हतं की त्याचं टार्गेट काजल आहे. पण आपले बरेच दुश्मन असल्यामुळे नेहमी मी काजलची काळजी घेत आलो. तिची सिक्युरिटी जास्त वाढवली, त्यामुळे ते तिला काही करू शकले नाही. आत्तासुद्धा मला हे सगळं माहीत झाल्यावर मी सिक्युरिटी तितकीच टाईट केली आहे. तुम्ही इथे आल्याचं त्याला कळालं असेल आणि तो काही ना काही नक्कीच करणार. विराज म्हणाला तसा भार्गवच्या डोक्याची शीर तडकली. तो काही करायच्या आत आपण त्याला संपवायला हवं. आता मला कोणालाही गमवायचं नाही आहे. एकदा मी माझं प्रेम गमावलं आहे. आता मॉम आणि इशिकाला काही झालं तर? काही होणार नाही त्यांना. जान्हवीच्या बाबतीत जे झालं तेव्हा आपल्याला याच्याबद्दल थोडीही भनक लागलेली नव्हती म्हणून, नाहीतर त्यांना तेव्हाच संपवलं असतं. इशिका आणि काजलला काही होणार नाही. आपण त्यांना काहीही होऊ द्यायचं नाही. एकदा जी चूक झाली ती परत करायची नाही. फक्त त्याला संपवायचं नाही तर त्याचं सगळं साम्राज्य उडवायचं. विराजच्या डोळ्यात आग होती. जेव्हा त्याला कळालं की त्यांचा टार्गेट काजल होती तेव्हा तोही भयंकर चिडला होता.
वीर प्रताप सिंग, तेजपूर. तुझं तर नाव ऐकण्यात होतं, पण आता तुला जाणून घेण्यात जास्तच इंटरेस्ट आहे. लवकरच तुझं नामोनिशान मिटेल, भार्गव म्हणाला. आता दोघेही बाप लेकांचं एकच टार्गेट होतं, वीर प्रताप सिंग. रात्री जेवण झाल्यानंतर इशिका भार्गवची वाट बघत बसली. तो अजूनही आला नव्हता म्हणून तिला त्याचा चांगलाच राग आला. तिने तिच्या घरी फोन करून जीविका, दीपकला ती व्यवस्थित आल्याचं कळवलं. कीर्तीला कॉल केला पण तिने रिसीव्ह केला नाही. तिने एकदा परत आपल्या रूमवर नजर फिरवली. तिला तिची रूम खूप आवडली होती. काजलने स्पेशल तिच्यासाठी तयार केली होती म्हणून ती खूप खुश होती. पण भार्गव आला आणि लगेच निघून गेल्यामुळे ती थोडी नाराज झाली होती, कारण तिचा इथे पहिलाच दिवस होता. ती बाहेर गॅलरीत मस्त फुलं बघत होती. आसपासचा शांत नजारा बघत होती. दूर दूरपर्यंत त्यांच्याच पॅलेसची जागा आणि गार्ड होते. तितक्यात तिला तिच्या पोटावर हात जाणवले. ते कोणाचे आहे तिला समजलं तसं तिने रागात बाजूला केले. राग आला? I am sorry, Bhargav परत तिला मागून मिठी मारत बोलला. यावेळी तिने त्याला दूर केलं नाही. मिस्टर बीबी, इथे माझा आज पहिलाच दिवस आणि तुम्ही मला एकटीला सोडून निघून गेले. जेवण करायलासुद्धा तुम्ही आमच्यासोबत नव्हते. ती लटक्या रागात म्हणाली तसं त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले. I am sorry. इथे आल्यावर मला थोडं काम जास्त असतं, त्यामुळे मला जास्त वेळ मॉमसाठी पण देता येत नाही, म्हणून तीही नेहमी माझ्यावर नाराज होते. पण आता आलो आहे ना, हा थोडा वेळ पण नाराजीमध्ये घालवायचा का? तो तिला आपल्याकडे करत म्हणाला. मग आपण इथे का आलो? आपण तिकडेच बरं होतो. मॉम डॅडला तिकडेच बोलावून घेतलं असतं. तिथेही आमची भेट झालीच असती आणि तुम्हालाही माझ्यासाठी वेळ मिळाला असता. ती त्याच्या शर्टचं बटन ओढत म्हणाली. इशिका, हे आपलं घर आहे. मॉमला या घराशिवाय आणि आमच्याशिवाय दुसरं कोणीही नाही. त्यामुळे ती जास्त कुठेही जात नाही. ती जेव्हा कधी कुठे जाते तेव्हा फक्त डॅडसोबत जाते आणि डॅड खूप बिझी आहे, ते येऊ शकत नाही म्हणून आपण आलो. मॉम जास्त कुठे जात नाही, त्यातही तिच्यासाठी इतकी सेक्युरिटी असते की ती वैतागून जाते आणि घराबाहेर जायचंच नाही असं ठरवते. घरातच ती डान्स क्लास घेते, पण आत्ता आजीसाहेब आल्यामुळे तोही बंद. का तर त्यांना आवडत नाही. तो तिच्या केसांसोबत खेळत म्हणाला.
मॉमने मला सांगितलं की त्या डान्स क्लास घेतात. मलाही त्यांच्यासोबत डान्स करायला खूप आवडेल. उद्या आम्ही दोघी डान्स करणार आहोत. आणि मॉमचं कोणी नाही असं का बोलता? आता मी आहे, माझा परिवार आहे, आम्ही सगळे आहोत मॉमसाठी. ती म्हणाली तसा तो हसला. हो, तुम्ही सगळे आहे माझ्या मॉमसाठी, पण काही कारणामुळे आम्ही तिच्यापासून सगळं लपवलं आहे. तुझी मॉम तर बेस्ट फ्रेंड आहे माझ्या मॉमची, पण तिला तिचा भूतकाळ जास्त आठवत नाही. तिने आठवण्याचा प्रयत्न केला तरी तिला त्रास होतो, कारण तेव्हा तिने खूप मोठे घाव सहन केले आहे. तो मनात म्हणाला आणि इशिका त्याचे डोळे वाचण्याचा प्रयत्न करत होती. मिस्टर बीबी, तिच्या आवाजाने तो भानावर आला. काय झालं? तिने विचारलं. काही नाही, असंच, तो हसून म्हणाला आणि तिला मिठीत घेतलं. कीर्ती! अबोली तिच्याकडे पळतच आली. आरव आग्नेय गेल्यानंतर ती लगेच कीर्तीकडे आली. मॉम, हळू. अबोली पडेल म्हणून ती घाबरली. तू आधी मला सांग, तुला जे मी सांगितलं होतं ते काम तू केलं का? अबोली म्हणाली. हो, कीर्ती म्हणाली तसं अबोलीने प्रेमाने तिचा गाल ओढला. अरे वा, तू तर हुशार आहे. मग सांग पटकन, तो काय बोलला? अंशू आणि त्या मुलीमध्ये तसं काही आहे का? अबोलीने अधीरतेने विचारलं. नाही मॉम, त्यांच्यात तसं काही नाही, कीर्ती तोंड पाडून म्हणाली. त्या फोटोमध्ये अंशू किती प्रेमाने तिच्याकडे बघत होता आणि एका फोटोमागे I love you लिहिलेलं होतं. मग त्यांच्यात काही नाही असं कसं? नक्कीच आरवने तुला खरं सांगितलं नसेल, ती नकारार्थी मान हलवत म्हणाली. त्यांनी मला सगळं खरं सांगितलं आहे, कीर्ती म्हणाली. मग तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? अबोलीने तिच्यावर नजर रोखली. मॉम, ते, कीर्ती अडखळली. पटकन बोल, अबोली थोडी मोठ्याने म्हणाली तसा कीर्तीने दीर्घ श्वास घेतला. मॉम, अंशूचं त्या मुलीवर प्रेम आहे, पण ती मुलगी आपल्या अंशूवर प्रेम नाही करत, ती म्हणाली आणि इकडे अबोलीच्या कपाळावर आठ्या पडल्या. आरव सरांनी सांगितलं की अंशूच्या हार्टमध्ये प्रॉब्लेम होता म्हणून तिने त्याला नकार दिला, कीर्ती नाराज होऊन म्हणाली आणि अबोलीचा राग सातव्या आसमानवर गेला. हे ती माझ्या अंशूला बोलली होती? अबोलीने विचारलं.
ते नाही माहीत. एकदा परत आरव सरांना विचारावं लागेल. कीर्ती डोकं खाजवत म्हणाली. नाही, आता परत आरवसमोर हा विषय काढू नको, नाहीतर त्याला आपल्यावर संशय येईल. अबोली म्हणाली. मग आपल्याला पूर्ण खरं कसं कळेल? कीर्ती विचार करत म्हणाली. याचा विचार मी करते. तू आता तुझा स्टडी कर आणि उद्यापासून कॉलेजला जा. अबोली म्हणाली तशी तिने मान डोलावली. कीर्तीला स्टडी करायला सांगून अबोली तिच्या रूममध्ये आली. अंशूने इतकी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली. कोण आहे ती मुलगी, तिचं नाव आणि ती कुठे राहते याची माहिती काढावी लागेल. पण हे काम कोणाला सांगू? मिस्टर सहस्त्रबुद्धे? ते तर मला काहीच सांगणार नाही. माझ्या वरचढ आहे ते. आरवला विचारलं तर त्याला संशय येईल आणि तो लगेच मिस्टर सहस्त्रबुद्धेंना सांगून देईल. मग कशी तिची माहिती काढू? अबोली डोक्यावर जोर देऊन विचार करत होती. तितक्यात तिला एका व्यक्तीची आठवण आली आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. वीर, तुम्ही आता काय करायचं ठरवलं आहे? दमयंती यांनी वीर प्रताप सिंगला विचारलं. मासा, आम्ही खूप विचार केला तेव्हा आमच्या डोक्यात एक गोष्ट आली. ते दोघे सहजासहजी त्या दोघींपर्यंत आपल्याला पोहोचू देणार नाही. त्यामुळे प्लॅन असा की त्यांना त्यांच्याच घरात घुसून मारायचं. वीर प्रताप सिंग म्हणाला तशा मासा विचारात पडल्या. वीर, पण हे इतकं सोपं नाही आहे. विराज आणि त्याचा मुलगा असताना आपण त्यांच्या घरातून त्यांच्याच माणसांना हानी पोहोचू शकत नाही. मासा म्हणाल्या. मासा, मी सगळा विचार करून बोलत आहे. किती दिवस आपण वाट बघणार आहोत? एक क्षणही ते आपल्या लाईफ पार्टनरला एकटं सोडत नाही. म्हणून आम्ही हा पर्याय करायचा ठरवला. ते बाहेर येत नाही तर आपण त्यांच्या घरात घुसायचं. वीरच्या डोक्यात त्यांच्या घरात घुसून काजल आणि इशिकाला मारण्याचा प्लॅन होता. पण तुम्ही त्यांच्या इतक्या मोठ्या पॅलेसमध्ये एंट्री कशी मिळवणार? इतकं सोपं नाही आहे. विराजने सिक्युरिटी खूप जबरदस्त ठेवलेली आहे. एक अनोळखी पानसुद्धा त्या पॅलेसमध्ये जाऊ शकत नाही तर तुम्ही आत जाऊन मारायचं म्हणत आहात? मासाला त्याचं बोलणं पटत नव्हतं. मासा, त्यांची परमिशन हवी कोणाला? आम्ही तर डायरेक्ट हल्ला करणार आहोत. आता जे होईल ते. एकतर ते जिवंत राहतील नाहीतर आम्ही. वीर हट्टाने म्हणाले. वीर, तुम्हाला जे करायचं आहे ते पूर्ण विचारपूर्वक करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण मरायचं नाही तर त्यांनाच मारायचं आहे. मासा रागात म्हणाल्या तशी त्याने होकारार्थी मान हलवली. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.